काय मग मैत्रिणींनो, तुमचं मोठी साईज असल्यावरती ब्लाऊज जो आहे तो पुढून खाली कलतो का? ब्लाऊज जो आहे गळा मोठा होतो का? गळा खाली पुढे येतो किंवा काहींचा पाठीमागून गळा उचकतो, काहींचं शोल्डर उतरतं. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. आज आपण 40 साईजचं पेपर कटिंग बघणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मग चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर इथं पाहू शकता 40 साईजचं माप आहे. तर आपल्याला इथं घ्यायची आहे उंची. उंची मी इथं घेतली आहे 14 इंच प्लस 1 इंच ॲड करून घेतलंय, म्हणजे 15.5 इंच. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं उंची घ्यायची आहे. तर मी इथं 15.5 इंचावर उंची टाकून घेतली. आता आपल्याला टाकायचं आहे शोल्डरचं माप. तर मी इथं शोल्डर जे आहे ते ठेवणार आहे बघा 5.25 इंच. मी ज्या पद्धतीने तुम्हाला शोल्डर टाकायला लावलेला आहे त्या पद्धतीने तुम्हाला टाकायचं आहे. आता काही मैत्रिणी नवीन असतील, मी त्यांच्यासाठी पुन्हा सांगते. संपूर्ण शोल्डर आपण 5.25 इंच घेतलेला आहे. जर तुमचा गळा खूप वरती आहे, कुणाचा 7 इंच आहे, कुणाचा 7.5 आहे, 8 आहे, तर तुम्हाला हे शोल्डर वाढून घ्यायचं आहे. जर तुमचा गळा जास्त डीप आहे, 11 आहे, 12 आहे, तर तुम्हाला हे शोल्डर अजून कमी करायचं आहे, म्हणजे 5 इंच, 4.75 इंच असं घेतलं तरीही चालेल. तर मग आपण इथं 5.25 इंचाचं मी शोल्डर टाकून घेतलेला आहे, माझ्या जो काही मागचा गळा आहे त्याच्यानुसार. त्याच्यानंतर मुंढा उंची, तर मुंढा उंची जी आहे ती आपण इथं घेतलेली आहे 5.75 इंच. 5.25 इंच पुन्हा एकदा मोजून पॉइंट घ्यायचा आहे आपल्याला इथे. आता हा लाइनिंग आपण इथे ओढून घ्यायची. जी मुंढा उंची आहे ती सुद्धा कशी मोजायची ते सुद्धा आपण मापाच्या ब्लाऊजवरून कसं माप काढायची ते मी सांगितलेलं आहे. तर तो व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईन की मापाच्या ब्लाऊजवरून माप कशी घ्यायची, जेणेकरून तुम्हाला हे माप टाकायला सोपं जाईल. आता इथे आपल्याला घ्यायचं आहे घडीचं माप. तर घडी आहे, छाती आहे 40 इंच, 40 छातीचा चौथा भाग येतो 10 इंच. मग मी इथं घेतलं 10 इंच, पुढे घेतलं शिलाई मार्जिन 2 इंच. तुम्ही इथं 1.5 इंचाचं पण शिलाई मार्जिन घेऊ शकता. त्याच्यानंतर इथून 5.75 इंचावर परत एक पॉइंट मोजून घ्यायचा, व्यवस्थित सरळ लाईन ओढून घ्यायची. खालच्या साईडला पण सरळ लाईन ओढून घ्यायची अशा पद्धतीने. मुंढा उंची घ्यायले त्याचा मधला सेंटर घ्यायचा. आता इथून आपल्याला घ्यायचा आहे या पद्धतीने मोंढ्याचा शेप. शेप घेताना हा हात आपल्याला हलका असा खाली घ्यायचा अशा पद्धतीने आणि व्यवस्थित गोल आकार काढून घ्यायचा.
अशा पद्धतीने आपला हा बॅक मोंढ्याचा आकार तयार झाला. आता आतमधला फ्रंटचा मोंढ्याचा आकार देण्यासाठी आतमध्ये अर्धा इंच पॉइंट घ्या. हा पॉइंट इकडे वरती जोडून घ्या. इथून 1 इंच पॉइंट घ्या आतल्या मोंढ्याच्या शेपला आणि या पद्धतीने आकार देऊन घ्या. गोल आकार पट्टीचा पण वापर करू शकता. तुमच्याकडे शेपर पट्टी असेल तर त्या पट्टीने सुद्धा तुम्ही इथं अशा पद्धतीने हे आकार देऊन घ्यायचा. अशा पद्धतीने आपण हा शेप देऊन घेतला तर आपला बॅकचा आणि मोंढ्या फ्रंट पार्टचा मोंढ्याचा आकार काढून झाला. आता आपल्याला घ्यायचा गळा. तर शोल्डर किती पट्टी घ्यायची तुम्हाला ते तुमच्या आवडीनुसार. मला घ्यायची आहे 2.5 इंच, त्याच्यामध्ये मी अर्धा इंच प्लस करून घेणार. तुम्हाला किती घ्यायची त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करून घ्या. इकडे शोल्डर पट्टी किती गळा रुंदी आपली किती शिल्लक राहिली तर आपली गळा रुंदी जी आहे ती 2 इंचाची शिल्लक आहे. जेवढी राहील तेवढी आपल्याला इथं ठेवायची आहे. पुढचा गळा टाकून घ्यायचा आहे. पुढचा गळा मी घेतेय 6.5 इंच. जर तुमचा पुढचा गळा जास्त खाली येत असेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळा घ्यायचा आहे. त्याचं पण माप कसं मोजायचं आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. इथून 2 इंच गळा रुंदी आहे तर खालच्या साईडला मी नॉर्मल वाढवून घेणार. 2.5 इंच गळा रुंदी सुद्धा घेऊ शकता खालच्या साईडला. जर तुम्हाला जास्त मोठा गळा नकोय तर तुम्ही आहे हीच गळा रुंदी ठेवून हे ब्लाऊजचा गळा घेऊ शकता. आणि या पद्धतीने याला शेप देऊन घ्यायचा. कटोरी ब्लाऊज आहे तर गोल गळ्याचा आकार देऊन घ्यायचा. आता आपल्याला घ्यायची आहे योगपट्टी. योगपट्टीचं 2.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. आता ही सरळ लाईन ओढून घ्यायची. आता इथे आपल्याला 0.75 इंचानी शेप देऊन घ्यायचा. आडवाही पॉइंट आपण इथं घ्यायचा 40 साईजचा, 10वा भाग येतो 4 इंच. मग मी तो इथं या पद्धतीने पॉइंट जोडून द्यायचा. म्हणजे हा आपला झाला योगपट्टीचा शेप. तुम्हाला वाटत असेल का मला ही योगपट्टीला शेप गोलाकारमध्ये द्यायची आहे, कटोरी माझी अशी छान निघावा म्हणून, तर तुम्ही इथे या पद्धतीने सुद्धा गोल राऊंड शेपमध्ये ही कटोरी या पद्धतीने कट करू शकता तुमच्या आवडीनुसार. नॉर्मल शेप हा छान असा देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला टाकायचं आहे कटोरीचं माप. 40 साईजला कटोरी किती घ्यायची, इथं आपण जी काही घडीचं संपूर्ण माप टाकलं त्याचा घ्यायचा मधला सेंटर. तर आपण इथं कटोरी जी आहे ती आहे 6 इंचाची. जो आपला फ्रंट पार्टचा मोंढ्याचा शेप घेतलेला आहे आपण तिथून 2.5 इंच पॉइंट घ्यायचा. या पद्धतीने 2.5 इंच पॉइंट घ्यायचा अशा पद्धतीने.
इथून 1.5 इंच पॉइंट घ्यायचा, 1.25 इंच 1 इंच घेतला तरीही चालेल, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायचा आहे. आता इथून आपल्याला घ्यायचे पॉइंट जोडून. तर अशा पद्धतीने आपण घेतलं 40 साईजचं मेजरमेंट. तर हे संपूर्ण मार्किंग आपलं इथं तयार आहे. संपूर्ण मापा आपण कशी टाकायची ते बघितलं. आता आपण याला कट करून घेऊ. त्याच्यानंतर कटोरी कशी वाढवायची ते बघू. सगळ्यात पहिलं बॅक पार्टचा मोंड्याचा आकार कट करून घ्यायचा. बघा अशा पद्धतीने. आता आपण याला वेगळा करून घेऊ पार्ट, म्हणजे एक बॅक पार्ट आणि एक फ्रंट पार्ट. गळा रुंदीचं कट लावून घेऊ. याला कट करून टाकते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. माझी शिकवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटते ते सुद्धा तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक सुद्धा नक्कीच करा. आता आपण इथं घेऊ फ्रंट पार्टचा मोंड्याच्या आकाराला शेप. शेप घेतलेला आहे, आपण त्याला कट करून घेऊ. बघा या पद्धतीने. मी जे काही तुम्हाला सांगते ते व्यवस्थित तुमच्या लक्षात येतं का मला कमेंट करून नक्कीच सांगा. आता ही योगपट्टी जी आहे ती आपल्याला घ्यायची आहे कट करून या पद्धतीने, आणि इथं घ्यायचा आहे आपल्याला गळा कट करून. अशा पद्धतीने आपण मार्किंग केलेले पार्ट संपूर्ण कटिंग करून घेतले. बघा अशा पद्धतीने किती छान आपले पार्ट वेगळे झालेले आहेत. आता ह्या पार्टला <clears throat> कसं वाढवायचं ते सांगते. हा पार्ट आपला क्रॉस पट्टीचा, याला काहीच करायचं नाहीये. ही जी योगपट्टी आहे याला 0.75 इंचानी खालच्या साईडनी वाढवायची आहे, 0.75 इंचानी वाढवून घ्यायची आहे. हा आपला बॅक पार्ट. बॅक पार्ट तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळा घ्यायचा आहे. जर 42 साईजची कटिंग बघितली नसेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मिळून जाईल, तुम्ही 42 साईजची कटिंग सुद्धा बघू शकतात. आता इथं मला एक पेपरची गरज आहे, तर मी इथं असा एक वेगळा पेपर घ्यायचा आहे. तर मी इथं हा बॅक पार्टच घेतलेला आहे, तर तुम्ही नाही घ्यायचा, तुम्ही दुसरा पेपर घ्या.
मी तुम्हाला शिकवण्यासाठी इथं हा जो बॅक पार्ट आहे तो इथं कट करून टाकला आणि बॅक पार्ट जो आहे तो आपण कधी पण कट करू शकतो अस्तरवरती. मेन जो असतो आपला फ्रंट पार्टचं संपूर्ण पार्ट असतात, तर मी इथं बॅक पार्ट जो आहे तो अस्तरवरती पण सहजपणे कटिंग करू शकते. त्यामुळं मी इथं हा दुसरा पेपर न घेता मी इथं हा बॅक पार्टचा पेपर यूज केला, पण तुम्ही दुसरा पेपर घ्यायचा आहे. तर मी इथं हा या पद्धतीने जसाच तसं मार्किंग करून घ्यायचं. अशा पद्धतीने मार्किंग करून घेतल्यानंतर आता आपल्याला ही कटोरी आपल्या काहीच कामाची नाहीये. आता आपली मेन कटोरी इथे तयार होईल. तर आपल्याला ह्या दोन्हीही साईडने आपल्याला 1.5 इंच 1.5 इंच पॉईंट घ्यायचा आहे. ह्या साईडने सुद्धा 1.5 इंच पॉईंट घ्यायचा आहे आपल्याला. लहान साईजमध्ये एवढं अंतर वाढवावं लागत नाही, मी जसं जशी लहान साईज येईल तसं तुम्हाला सांगणार आहे. आता इथे अर्धा अर्धा इंच वाढवून घ्यायचं आणि हे पॉईंट जोडून घ्यायचे. इकडं पण राऊंड शेप देऊन घ्यायचा. अशा पद्धतीने जोडून घेतल्यानंतर या लाईनीमध्ये लाईन ओढून घ्यायची. इकडं पण आपल्याला या लाईनीमध्ये लाईन ओढून घ्यायची. आता याचा मधला सेंटर काढून घ्यायचा आहे आपल्याला. संपूर्ण अंतर मोजून घ्यायचं आणि याचा मधला सेंटर काढून घ्यायचा. मधल्या सेंटरपासून खाली 1.5 इंच पॉइंट घ्यायचा. इथं तुम्ही गोल आकारामध्ये सुद्धा ही कटोरी या पद्धतीने करून घेऊ शकता. तर फायनली आपली 40 साईजचा कटोरी तयार आहे. ही आपली मेन कटोरी, ती जी कटोरी निघली ती कटोरी आपली नंतर ना काही कामाची राहत नाही. अशा पद्धतीने आपण ही कटोरी मेन कटोरी आपली काढून घेतली. फायनली आपला 40 साईजचं blouse cutting झालं. आता ही जी योगपट्टी आहे ती तुम्हाला खालून 0.75 इंचानी वाढवून घ्यायची आहे, नाही तर मग फ्रंट पार्ट हा आपला कमी पडतो. तर तुम्हाला ही कटोरी कशी वाटली, कटिंग कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. इथे जास्त झालं का काय असं काही नाहीये. ज्यावेळेस तुम्ही ही कटोरी फिट करशाल त्यावेळेस ही व्यवस्थित जी आहे ना व्यवस्थित बसणार आहे. टक्स किती घ्यायचा, 1.5 इंचाचा आडवा टक्स घ्यायचा. उभा टक्स जो आहे तो तुम्ही 2.75 इंच घेऊ शकता. मी इथून आडवा टक्स हा 1.25 इंचाचा घेतेय, 1.5 इंच पण घेऊ शकता, पण 1.25 इंच टाका शक्यतो आणि 3 इंच 2.75 इंच उभा टक्स घ्यायचा आहे. आता ह्या कटोरीचा आपण फायनल लुक बघू.
बघू शकता तुम्ही, या पद्धतीने आपला कटोरी तयार आहे. आणि ज्यावेळेस आपण ही कटोरी यामध्ये फिट करू त्यावेळेस ही एकदम परफेक्ट अशी बसल्या जाईल. तर संपूर्ण ब्लाऊज आपला इथं रेडी आहे. तुम्हाला काही समजलं नसेल कमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.